कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. कोंडिवरे येथील एका साबुदाणा बागेतील विद्युत तारेच्या धक्क्याने दोन रानकुत्र्यांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे. या प्रकरणी वन विभागाने दोन संशयितांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास दिनेश कदम यांनी कोंडिवरे येथील कणकीचे सपाट येथे साबुदाणा बागेच्या कंपाऊंडला लावलेल्या विद्युत तारेमुळे दोन रानकुत्रे मृत झाल्याची माहिती वन विभागाला दिली. माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला मृतदेह सापडले नाहीत, मात्र बागेच्या देखभालीसाठी असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी मृत रानकुत्रे खड्डा खोदून पुरल्याचे सांगितले. पथकाने तातडीने खड्डा खोदून एक नर आणि एक मादी रानकुत्रे मृतदेह बाहेर काढले आहेत. या प्रकरणी जॉर्ज PV Coonoor Kerala आणि घनश्याम लखीमपूर उत्तर प्रदेश या दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून शेतीच्या संरक्षणासाठी वापरलेली विद्युत तार, झटका मशीन, बॅटरीसह इतर साहित्य जप्त करण्यात आले आहेत. वन्यजीव संरक्षण अधिनियमन 1972 अंतर्गत वनपाल संगमेश्वर देवरुख यांनी गुन्हा नोंदवलेला आहे. विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक प्रियंका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृतदेहाचे शवविच्छेदन केले असून पुढील तपास सुरू आहे. वन विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की अशा घटना आढळल्यास टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधावा.